तर व्हिडिओ चालू केला की असं बिल्डिंगच्या खालीच रोड आहे, तर पूर्ण गाड्यांचा आवाज असा येतच चालू राहतो, सॉरी त्याच्यासाठी. तर आज मी तुम्हाला दाखवते माझ्या दुकानात जाण्यासाठी मिस्टरांनी आणलेले ड्रेस दाखवते. 200वाले आहेत असे थोडे, 200वाले पण आहेत आणि त्याच्यापेक्षा थोडे महाग पण आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बोलू. नमस्कार, मी Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते डेली यूजसाठी आपण चालू केलं. तर दिवसभर काय आपण मॅक्सी घालतोच, पण आता कसं दुकानात जावं लागतं मला, कारण प्रत्येकाचा कसा कम्फर्ट आहे, तर प्रत्येकाला कसं आपल्याला कसं कम्फर्टेबल वाटेल त्याच्यामध्ये आपण म्हणजे जे आपल्याला पटेल ते घालायचं. दुनिया काय बोलेल त्याचा विचार करायचा नाही, पण आपल्याला कम्फर्ट वाटलं पाहिजे. तर तो असो, मी पण दिवसभर घरामध्ये मॅक्सीच घालते, पण आता कसं दुकानात जावं लागतं किंवा मार्केटला वगैरे जावं लागेल, म्हणजे जायचं असेल तरी ड्रेस लागतातच. तर त्याच्यासाठी पहिले पण मी 5 ड्रेस घेतले होते, त्याच्यामध्ये हा एक होता. तर हे इथून हे नवीन असे निघालेत ना, मी दाखवतेच असा. आणि त्याच्यावर असे हे, ह्याला काय बोलतात, कोणती जीन्स बोलतात काय माहीत नाही मला, अशा जीन्स वापरते. तर आता मी तुम्हाला ड्रेस दाखवते दुकानासाठी, म्हणजे दुकानात जाण्यासाठी मी माझ्या मिस्टरांनी मला ड्रेस घेऊन आले. तर 200पर्यंतचे आहेत, 200-250पर्यंत, एकदम छान आहेत आणि कॉटनमध्ये आहेत. हे दाखवतो हे दादा. तर अशामध्ये कॉटनमध्ये आहेत. मला हा कलर खूप आवडला आणि एकदम छान वाटतं. एकदम जुन्या काळातले लोकांची कशी काष्टी साडी असते, त्याच्यावर कशी एकदम छान अशी डिझाईन असते, तशी ही डिझाईन आहे. ह्या ब्लॅक कलरमध्ये आहे, पाठीमागे असा बेल्ट आहे आणि पुढे असं हे 200वाला मिळाले. अशामध्ये मी दोन आणलेत त्यांनी. दुसराही दाखवते तुम्हाला, सेम तसाच आहे, फक्त ह्याचा कलर असा आहे. याच्यावर पण आता मी जीन्स दाखवते तुम्हाला, अजून एक जीन्स आणलेले आहे. तर सेम असाच आहे तो पण, फक्त याचा ब्राऊन कलर आहे, असा चॉकलेटी कलर, सेम तसाच आहे. आणि अजून एक तुम्हाला दाखवते, हा 250ला मिळाला. हे पण मी 250-250लाच घेतले होते, 5 घेतले होते याच्यामध्ये, म्हणजे वेगवेगळे असे घेतले होते, ब्लॅक ब्ल्यू असे डिझाईन पण थोडे असे वेगवेगळे पॅटर्नमध्ये घेतले होते. हा 250ला मिळाला, हा खूपच मोठा आहे. हे फिटिंग करून घ्यायचे, त्याच्या अगोदर बोलले की तुम्हाला दाखवते, म्हणजे कसं बाहेर जाण्यासाठी, इथल्या इथं मार्केटमध्ये जाण्यासाठी ठीक आहेत, असे चांगले आहेत. ह्याला हे असे आहेत, हे असेच होते पहिले इथे, तर हे मी काढून टाकले, पण ह्याची डिझाईन थोडी वेगळी आहे, ते लेस आहे ही लावलेली. आणि हा माझा सगळ्यात फेवरेट ड्रेस आहे, मला हा येलो कलर खूप आवडतो. आणि ही अशी डिझाईन आहे याच्यावर, कारण दुकानासाठी कसे लागतात त्याच्यासाठी. हा महाग आहे थोडा. हा पहिलाच घेतला होता मी, लखनौ कुर्ती. तर ह्याला पण फिटिंग करायचं. हा का म्हणजे खूप महिने झाले घेऊन ठेवलेला होता, पण ह्याचा काही वापर केलाच नाही मी अजून. तर विचार करते आता की एकसाथ सगळे फिटिंगला देते. त्याच्यानंतर हा एक आहे, ह्याच्यामध्ये चुडीदार हे आहे, चुडीदार शिवलेला असा. तर हा पिंक कलरचा ड्रेस आहे, सगळ्यांचा फेवरेट असा पिंक कलर. तर त्याची डिझाईन बघा अशी मस्तपैकी छान आहे अशी. आणि हाताला पण असंही आहे, छान आहे, फुल हाताचं घेतलेला आहे असा हा. आणि हा पण रेडीमेडच आहे ड्रेस आणि चुडीदार आहे ह्याच्यावर, ड्रेस सॉरी चुडीदार आहे याचा हे, किंवा लेगीज पण असू आपण घालू शकतो. त्याच्यानंतर हे आता नवीन फॅशनचे जे निघाले जीन्स, नवीन फॅशन म्हणजे पहिल्याच आपल्या जुन्याच आहेत त्या. तर हे कुठे बाहेर वगैरे गेलो तर त्याच्यासाठी ह्या घेतलेल्या आहे, छान वाटतात ह्या अशा. पाठीमागे दोन हे आहेत. तर पहिलं मी कसं, पहिलं म्हणजे आता बाहेर वगैरे गेलो की जीन्स बरी वाटते मला. आणि डेली यूजसाठी पण माझ्याकडे मी जीन्सच वापरते. मला कम्फर्ट म्हणजे का लेगीज वगैरे त्याच्यापेक्षा मला जीन्स मला बरं वाटतात. आणि एकदम स्ट्रेचेबल, एकदम असं ट्राय पण नाही होणार, काय पण नाही. म्हणजे घेतानाच आपण कसं चांगलं घ्यायचं, म्हणजे कसं वर्षानुवर्ष टिकली पाहिजे, म्हणजे पूर्ण पैसा वसूल झाला पाहिजे. असो तर मी तुम्हाला साधे सिंपल माझे ड्रेस दाखवले, 200वाले, 250वाले आणि तो लखनौ कुर्ती म्हणजे महागच असणार. जीन्स पण महागच आहे थोडी, 800 की 900वाली जीन्स आहे वाटतं ती, 800 का 900 या मध्येच आहे ती. आणि बाकीचे ते 200 200वालेच आहेत. तर कसे वाटले माझे ड्रेस, साधे आणि सिंपल, खास दुकानामध्ये जाण्यासाठी घेतलेले आहेत ते ड्रेस. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. आणि माझे ड्रेस कसे आहेत ते नक्कीच सांगा एक कमेंट करून. आणि हो, चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.